ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री gurucharitra या ग्रंथातील अध्याय 16चा सविस्तर मराठी अर्थ पाहणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचे सविस्तर मराठी अर्थसहित व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिलेले आहेत, तरी नक्की चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या. तसेच इतर ग्रंथाचेही पारायणासहित ओव्यासहित पारायण वाचन तसेच मराठी अर्थाचे व्हिडिओ असे व्हिडिओही टाकलेले आहेत, तरी नक्की चॅनलला व्हिजिट देऊन पाहून घ्या आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अध्याय 16 हा गुरुची असीम करुणा, भक्ताची परीक्षा आणि योग्य वेळी प्रकट होणारी गुरुकृपा अतिशय प्रभावी रीतीने उलगडून सांगणारा हा अध्याय आहे. या अध्यायातून गुरु आपल्याला शिकवतात की गुरु भक्ताला संकटातून पळवून नेत नाहीत, पण त्या संकटात त्याच्या पाठीशी उभे राहतात. येथे नामधारकाचा प्रश्न, भक्तांवर संकटे का येतात? नामधारक सिद्धयोगींना विचारतो, गुरुदेव, जो भक्त श्रद्धेने गुरुची सेवा करतो, नामस्मरण करतो, तरीही त्याच्यावर संकटे का येतात? हा प्रश्न आजही प्रत्येक गुरुभक्ताच्या मनात असतो. सिद्धयोगीचे यावर उत्तर, संकट हीच साधना. सिद्धयोगी सांगतात, संकट म्हणजे गुरुची अवकृपा नाही, संकट म्हणजे भक्तीची कसोटी आहे. गुरु भक्ताला संकट देत नाहीत, पण त्याच्या कर्मानुसार येणाऱ्या संकटातून त्याला योग्य मार्ग दाखवतात. भक्ताची कथा, श्रद्धा असूनही दुःख. या अध्यायात एका भक्ताची कथा सांगितली आहे. हा भक्त गुरूंवर अपार श्रद्धा ठेवतो, सेवा करतो, जप करतो, तरीही त्याच्या जीवनात एकामागून एक अडचणी का येतात? लोक त्याला म्हणतात, तुझी सेवा व्यर्थ आहे. पण तो भक्त उत्तर देतो, गुरूंना माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. गुरुची मौन परीक्षा. गुरु त्या भक्तांकडे काही काळ पूर्णपणे मौन ठेवतात, त्याला कोणतेही उत्तर देत नाहीत. हा काळ भक्तासाठी फार कठीण असतो, पण तो गुरुविषयी तक्रार करत नाहीत, श्रद्धा कमी करत नाही. gurucharitra सांगते की गुरुचे मौन हीच त्याची सर्वात मोठी कृपा असते. भक्ताचा संयम खरी भक्ती. हा भक्त म्हणतो, गुरुदेव बोलत नसले तरी ते माझ्याबरोबरच आहेत. तो संयम ठेवतो, सेवा चालू ठेवतो आणि गुरूंच्या वेळेवर विश्वास ठेवतो. हीच खरी गुरुभक्ती आहे. गुरुकृपा प्रकट होण्याचा क्षण. एके दिवशी भक्त पूर्णपणे आतून थकतो आणि मनापासून म्हणतो, गुरुदेव, आता माझ्या हातात काहीच उरले नाही, सर्व तुमच्यावर सोपवतो. या क्षणी गुरुकृपा प्रकट होऊ लागते. गुरुची करुणा. गुरु भक्तांवर करुणेची नजर टाकतात. त्यांच्या अडचणी हळूहळू दूर होतात. त्यांच्या मनात शांती निर्माण होते. गुरु स्पष्ट करतात की मी तुला सोडले नव्हते, मी तुला घडवत होतो. पुढे पाहूयात गुरुकृपा म्हणजे काय. या अध्यायातून स्पष्ट होते की गुरुकृपा म्हणजे चमत्कार घडणे नव्हे, तर संकट सहन करण्याची ताकद, योग्य निर्णय घेण्याची बुद्धी आणि मनशांती मिळणे होय. पुढे पाहूयात अहंकार आणि अपेक्षा. अहंकार आणि अपेक्षा कृपेतील अडथळे कसे ठरतात? गुरु सांगतात, जोपर्यंत भक्त म्हणतो मी इतकं केलं, माझ्यावर कृपा व्हायलाच हवी, तोपर्यंत कृपा थांबलेली असते. जेव्हा भक्त म्हणतो तुमचं जे योग्य ते करा, जेव्हा गुरूंवर सोपवतो आणि म्हणतो तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, तेव्हाच कृपा सुरू होते. आजच्या जीवनात अध्याय 16चे महत्त्व. आज आपण लगेच उत्तर, लगेच परिणाम आणि लगेच शांती हवी अशी अपेक्षा ठेवतो. अध्याय 16 आपल्याला शिकवतो, थांबायला शिका, मौन स्वीकारा, संयम ठेवा आणि गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवा. अध्याय 16 मधील मुख्य संदेश: संकट म्हणजे शिक्षा नाही, गुरु मौनातूनही मार्गदर्शन करतात. संयम ही खरी साधना आहे. पूर्ण शरणागतीनेच कृपा मिळते. गुरु भक्ताला कधीच सोडत नाहीत. या अध्यायाचा सार असा आहे की गुरु भक्ताच्या आयुष्यात कधीही अनुपस्थित नसतात. ते कधी समोर उभे राहतात तर कधी मौनातून मार्ग दाखवतात. जय जय श्री नरसिंह सरस्वती महाराज की जय. जय जय श्री गुरुदेव दत्त. गुरु कधीच आपल्यापासून दूर नसतात, ते फक्त आपली परीक्षा घेत असतात. संयम ठेवा, श्रद्धा ठेवा, गुरुकृपा नक्कीच मिळते. आज उत्तर मिळालं नसेल पण गुरु काम करत आहेत हे लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही चुकलं असेल तर क्षमा असावी.
ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. दत्तविजय, gurucharitra, स्वामीचरित्र पारायण, ज्ञानेश्वरी, भक्तिविजय अशा विविध ग्रंथाचे पारायण अर्थासहित व्हिडिओ चॅनलवर दिले आहेत.